पाणी चॉकअप होणारच आहे, कारण की तो नाला रुंद केला नाहीये. तिकडे वरती तबेले आहेत, वरती पूर्ण येणारी घाण वगैरे सगळी ती नाल्यामध्ये साचणार आहे, त्याचं पाणी बाहेर येतंय पाणी.
इंजिनियर कोणत्याच साईडवर येऊन बघत नाही. तो फक्त तिकडनं फक्त पेपरवर सही करून तिकडे पाठवतो, पण कुठे काय काम आहे, किती गटर मोठं करायला पाहिजे, कोणता नाला साफ झालाय, कोणता नाही झालाय, कुठेच काहीच कोणाचं लक्ष नाहीये.
Vasai Virar महानगरपालिकाचं पट्ट्याबोळ झालेला असतो, सगळीकडे चारी बाजूनी पाणी झालेलं असते आणि हे दरवर्षीचा विषय आहे.
कशा कशा प्रकारे पाहताय तुम्ही ईडीच्या धाडीकडे?
अनेक करोड रुपयाचा घोटाळा वाय शिवरेड्डी नावाच्या अधिकाऱ्याकडून या ठिकाणी वस- क- पकडण्यात आलेला आहे. सर्वप्रथम याच्यातून एक गोष्ट नक्- नक्की होते की महापालिकेमध्ये किती मोठा भ्रष्टाचार आतापर्यंत Vasai Virar शहर महानगरपालिका अधिकारी करत होते. जर ही साफसफाई पंधरा दिवसात म्हणजे पावसाळ्यापूर्वी, आता पावसाळा सुरू जवळ आलेला आहे, जर ती झाली नाही तर हे सगळी घाण जेवढी आम्ही निदर्शन आमचे अधिकारी आणतील, सगळे विभाग प्रमुख आणतील, ती घाण जर साफ झाली नाही तर येत्या पंधरा दिवसामध्ये जेसीबी स्वतः लावून ट्रॅक्टरमध्ये भरून ती सगळी मुख्यालयात आयुक्तांच्या इथे नेऊन टाकली जाणार.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळी मी उपस्थित आहे चंदन सारच्या गडकरी नगरमध्ये. गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी गटारांची कामं सुरू आहे. अलीकडे आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये ईडीच्या छाप्यानंतर वातावरण बदलून गेलेलं. त्यात शिवसैनिक आता गटारांची पाहणी करतात. तमाम शिवसैनिक आपल्या सोबत आहेत, शिवसैनिकांशी आपण चर्चा करणार आहोत. जे काही काम सुरू आहे त्याची संतुष्टी आहे का तुम्हाला?
नाही, कसं माहित आहे का, आता आता कसं झालं, माणसाला वेळ आली की विहीर खोदतो पाण्यात तहान लागल्यानंतर, तसं त्यांचं काम चालू आहे. आज कित्येक वर्ष झालं हा नाला जो वरून येतोय इकडून, पूर्वीपासून नाला वाहत येतोय, पण तो अरुंद आहे, तोच अरुंद आहे, त्याने तो तसाच ठेवलाय. आणि हा इकडे जो मेन रस्त्यावर जो नाला आहे तो रुंदीकरण करायला घेतलाय. वरून येणारे पाणी चॉकअप होणारच आहे, कारण की तो नाला रुंद केला नाहीये. तिकडे वरती तबेले आहेत, वरती पूर्ण येणारी घाण वगैरे सगळी ती नाल्यामध्ये साचणार आहे, त्याचं पाणी बाहेर येतंय. पाणी जर नाल्यापर्यंत पोहोचणारच नाही या गटारापर्यंत तर फायदाच नाही त्याचं काम करून. आमचं म्हणणं हेच आहे की जे काम करायला पाहिजे ते करत नाहीयेत आणि हा नको तर काम इथे चालू आहे.
Vasai Virar शहरामध्ये अलीकडे जी काही कामं सुरू आहेत ती कामं इंजिनियर निरीक्षण करून करत नाहीत. काय मागण्या आहेत तुमच्या?
Vasai Virar शहरामध्ये जी पण कामं आहेत, तुमच्या मनावर बरोबर आहे, इंजिनियर कोणत्याच साईडवर येऊन बघत नाही. तो फक्त तिकडनं फक्त पेपरवर सही करून तिकडे पाठवतो, पण कुठे काय काम आहे, किती गटर मोठं करायला पाहिजे, कोणता नाला साफ झालाय, कोणता नाही झालाय, कुठेच काहीच कोणाचं लक्ष नाहीये. तर पहिले तर कारवाई इंजिनियर झाली पाहिजे की तुम्ही जाऊन बघत का नाहीये तिकडे. एकही इंजिनियर तुम्हाला, तुम्ही कुठेही गेलात, कोणत्याही साईडवर गेलात, तुम्हाला एकही इंजिनियर साईडवर दिसत नाही. हे सगळं ऑफिसमध्ये बसून एसी मधून फक्त पेपरवर्क करता, बाकी काही करत नाही.
ऑफिस बसून इंजिनियर जे आहेत ते फक्त एसी मध्ये बसून असतात, निरीक्षण न करता काम करतात असं म्हणणं शिवसैनिकांचं आहे. पावसामध्ये काय परिस्थिती असते इथे?
पावसामध्ये दरवर्षी, जय महाराष्ट्र, अ, पावसामध्ये दरवर्षी ब- Vasai Virar महानगरपालिकाचं पट्ट्याबोळ झालेला असतो, सगळीकडे चारी बाजूनी पाणी झालेलं असते आणि हे दरवर्षीचा विषय आहे, तरी पण महापालिकेला जाग येत नाही. जसं महापालिकेने एक प्रकारे जसं म्हणतो ना की मी मारतो आणि तुम्ही रडण्याचा सोंग करा, त्या हिशोबाने हे सगळे प्रकार चालू आहेत. हे कुठेतरी थांबले पाहिजेत आणि म्हणूनच आज आम्ही शिवसेनेचं नेहमीच रस्त्यावरती येत असते, परंतु यासाठी आता बदल होणे गरजेचं आहे आणि बदल झाला तरच हे नालेसफाईमध्ये सुद्धा बदल होईल, हे मी शिवसेनेच्या माध्यमातून तुम्हाला ठामपणे सांगतो.
येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. शिवसैनिकांचं असं म्हणणं आहे की अनेक वर्ष बहुजन विकास आघाडीच्या हातात सत्ता आहे, बदल होणं गरजेचं. आता हा बदल नेमका कसा होणार? आपल्यासोबत यावेळेला उदय जाधव देखील आहेत. तीन दिवसापूर्वी जी ईडीची धाड पडलेली आहे त्याविषयी त्यांच्याशी आपण चर्चा करू. सध्या जी काही ईडीची धाड पडलेली आहे, आतुरतेने लोक त्याची वाट पाहत होते. भ्रष्टाचारांनी लिप्त असणारी ही Vasai Virar शहर महानगरपालिका कशा कशा प्रकारे पाहताय तुम्ही ईडीच्या धाडीकडे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदय अरुण जाधव, शिवसेना शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. ईडीच्या धाडीबद्दल आपण प्रश्न विचारलेला आहे. तर आज अनेक वर्षापासून Vasai Virar महानगरपालिका असेल, मागील पंधरा वर्ष झाले महानगरपालिका स्थापन होऊन, त्याच्या अगोदर नगर परिषद होती. आज तुम्हाला माहिती आहे की अनेक करोड रुपयाचा घोटाळा वाय शिवरेड्डी नावाच्या अधिकाऱ्याकडून या ठिकाणी पकडण्यात आलेला आहे. सर्वप्रथम याच्यातून एक गोष्ट नक्की होते की महापालिकेमध्ये किती मोठा भ्रष्टाचार आतापर्यंत Vasai Virar शहर महानगरपालिका अधिकारी करत होते आणि ते कोणाच्या माध्यमातून करत होते हे वेगळं सांगण्याची गरज नाही. सत्ता बहुजन विकास आघाडी होती, आज सत्ता तिथे भाजपची आहे. पण जेव्हा एकेच बिल्डिंगचा इमारतीचा विषय निघाला त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जे आज आमदार आहेत किंवा जे मागचे आमदार आहेत ते सगळ्यांचं मे भक्तीने एकत्र काम झाले होते. रस्त्यावर लोक आलेले आहेत, त्यामध्ये ईडी धाड पडलेली आहे. Vasai Virar शहर महानगरपालिका संपूर्ण महानगरपालिकेचं ऑडिट व्हायला पाहिजे आणि जेवढा महानगरपालिकेचा भ्रष्टाचार झालेला आहे त्या प्रत्येक अधिकाऱ्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, असं मी सर्वप्रथम शिवसेनेकडनं सांगू इच्छितो.
मुंबई महानगरपालिका आहे, नवी मुंबई महानगरपालिका आहे, पण Vasai Virar शहर महानगरपालिका ही कंत्राटी कामगारांवरती चालते, कंत्राटी जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती चालते, कंत्राटी जे इंजिनियर आहेत त्यांच्यावरती चालते. हे ह्याच्यामुळे कुठेतरी हा बट्ट्याबोल होतो का? कारण यांच्यावरती अंकुश लाव लावला जात नाही.
शंभर टक्के ना, कारण की हे अधिकारी जे आहेत हे अधिकारी स्वतः कंट्रॅक्टी असल्यामुळे त्यांना माहिती आहे की माझी नोकरी आज आहे उद्या नसणार आहे. त्यामुळे ते भ्रष्टाचार भ्रष्टाचार करतात, पैसा कमवतात आणि त्यांचा मान्य असतो की आज झाला उद्या मी नसेल त्याचे पैसे घेऊन लवकर निघून जा. त्यामुळे इंजिनियर असतील, अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, हा सगळ्यांचा संगनमताने हा Vasai Virar शहर महानगरपालिकेचा बट्ट्याबोळ झालेला आहे. पण ज्या वेळेला एकत्र एक चांगले अधिकारी, तशा तर मंत्रालयातून अधिकारी पाठवले जातात, एक चांगले अधिकारी जर Vasai Virar शहर महानगरपालिका लाभले, आज सत्ता याची पस्तीस वर्षाची घाण साफ झालेली आहे आणि काही आता भाजपचे म्हणते पस्तीस वर्ष घाण साफ करायला वेळ लागेल. सत्ता इथे भगवा हा शिवसेनेचा आहे. शिवसैनिक पहिल्यापासून विरोधात काम करत आलेला आहे आणि जो विरोधात काम करतो त्याला शिवसैनिक म्हणून ओळख आहे. आणि आज सत्तेच्या विरुद्ध काम करणारा शिवसैनिक रस्त्यावर उतरलेला आहे. आज आम्ही नालेसफाईच्या माध्यमातून असेल, आज विरार शहरामध्ये वसई तालुका आपला Vasai Virar शहर महानगरपालिका करोडो रुपयाचा कॉन्ट्रॅक्ट निघालेला आहे, टेंडर निघालेला आहे, पण साफसफाई होते का नाही हीच पाहण्यासाठी आज सगळे विरार शहरातले पदाधिकारी, आनंद चोरगे आमचे शिववाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी या विरार शहरामध्ये आज सगळीकडे विरार शहरात नालेसफाई झाले की ते पाहतोय. नालेसफाई जाता तुम्ही या ठिकाणी उभे आहात, हा नाला तुम्ही बघितला असेल, या नाल्यावरती मागे जो तबेले आहेत त्या तबेल्याची घाण इथं या ठिकाणी बसते. अनेक वर्षापासून नाला तिकडे संपत होता, इथला नाला जोडला गेला नव्हता. आज नाला जोडला जातोय, पण नाल्यातली घाण जी आहे ती रोखणार कोण? त्यांच्यावर कारवाई का नाही होत? या गोष्टीसाठी आम्ही लवकरात लवकर महापालिकेनं Vasai Virar शहरमध्ये विरार शहरामध्ये जेवढे नाले आहेत त्या सर्वांच्या सगळी पाहणी करून त्या ठिकाणी साफसफाई होते की नाही हे पाहून, जरी साफसफाई पंधरा दिवसात म्हणजे पावसाळ्यापूर्वी, आता पावसाळा सुरू जवळ आलेला आहे, जर ती झाली नाही तर हे सगळी घाण जेवढी आम्ही निदर्शन आमचे पदाधिकारी आणतील, सगळे विभाग प्रमुख आणतील, ती घाण जर साफ झाली नाही तर येत्या पंधरा दिवसामध्ये जेसीबी स्वतः लावून ट्रॅक्टरमध्ये भरून ती सगळी मुख्यालयात आयुक्तांच्या इथे नेऊन टाकली जाणार आहे.
जर पावसाळ्याआधी नालेसफाई झाली नाही तर सर्व जी घाण आहे ती Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयामध्ये शिवसैनिक टाकतील असा थेट इशारा उदय जाधव यांनी दिलेला. आपल्याला सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.